Bhusawal शहरातील एका मोठ्या बांधकाम व्यावसायिक व पेट्रोल पंपाच्या संचालकांची रोकड घेऊन कर्मचारी घराकडे निघाले असता दुचाकीवरून आलेल्या तिघांनी दुचाकीस्वारास धक्का देऊन त्याच्याकडील तब्बल पंचवीस लाखाहून अधिक रोकड लांबवल्याची धक्कादायक घटना अठ्ठावीस रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी रात्री उशिरा भुसावळ तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील एका बांधकाम व्यावसायिकाकडे एकोणचाळीस वर्षीय मोहम्मद यासीन मोहम्मद इस्माईल, राहणार सत्यसाई नगर, खडका रोड, भुसावळ हा कामाला आहे. सायंकाळी उशिरानंतर आलेल्या व्यवहाराची कॅश दुसऱ्या दिवशी बँकेत जमा करायची असल्यानं त्यांनी कॅश एका पिशवीत टाकत घराकडे निघाला होता. यावेळी सत्यसाई नगराजवळील संकुलाजवळ रस्त्यावर दबा धरून बसलेल्या तिघांनी कर्मचाऱ्यांची नित्यक्रम जाणून घेत तिला धक्का दिला. त्यामुळे कर्मचारी मोहम्मद हा खाली पडताच रोकड असलेली पिशवी घेऊन पळ काढला. कर्मचाऱ्यानं घडल्या प्रकाराची माहिती आपल्या मालकांसह पोलिसांना दिल्यानंतर पोलीस उपअधीक्षक संदीप गावित, गुन्हे शाखेचे निरीक्षक राहुल गायकवाड, बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ, तालुक्याचे निरीक्षक महेश गायकवाड व कर्मचाऱ्यांनी धाव घेत पाहणी केली. सीसीटीव्ही फुटेज तसेच संशयितांच्या मिळालेल्या वर्णनावरून आरोपींचा शोध सुरू करण्यात आला आहे. शहरात घडलेल्या या घटनेनंतर व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.